राणी, ए राणी, चल बरं पटपट शाळेची तयारी कर, उशीर होतो मग.
पण आई, मी आज शाळेत जाणारच नाही ना. मला माहिती आहे, मी शाळेत गेल्यानंतर तू मावशीकडे जाणार आहे.
हिला कुठून कळालं आता? नाही ग राणी, मी काही तुला सोडून मावशीकडे नाही जाणार आहे. तू शाळेत जा बरं आता, चल आवर पटपट.
आई, खोटं नको बोलू. मी कालच फोनवर बोलणं ऐकलंय तुझं. तू म्हणत होती मावशीला मी येते आणि मग आपण दोघी जाऊ साडी घ्यायला. आई, मला पण घेऊन चल ना. मी काहीच घेऊन नाही मागणार, मला फक्त सोबत घेऊन चल.
हे बघ राणी, असं शाळा बुडवणं बरोबर नाही बेटा. मी तुला म्हटलं ना मी तुला मावशीकडे घेऊन जाईल, तर मी जेव्हा जाईल ना तेव्हा मी तुला नक्की घेऊन जाईल. पण आता शाळा नको बुडवू ना राणी, आवर पटपट. हां.
आई, पण मी शाळेत चालला गेले आणि तू मग चालला गेली तर मी काय करू? शाळेतून थोडी निघून येऊ शकणार आहे मी.
नाही जाणार ना, तुला सोडून मी नाही जाणार राणी, तुला घेऊनच जाईल.
नक्की नाही? बघ बर का, मला सोडून गेली ना तर मी खूप रडेल शाळेतून घरी आल्यानंतर. खूप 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 रडेल बर का.
हो बाई रड, पण जा आता शाळेत जा पटकन, आवर पटपट.
आई, बघ बर का, मला सोडून जाऊ नको. मी चालली शाळेत. बाय.
बाय बेटा, बाय बाय बाय. कसं करू बाई आता? पोरगी तर चांगली धमकीच देऊन गेली मला. जाऊ दे, मी जाऊन येते. ती शाळेतून येईपर्यंत तिच्यासाठी काहीतरी आणते आणि तिला समजून सांगून देईल नंतर. जाते.